बोंबललं तिच्या
<coughs> उदबत्तीचा वास आहे वाटतं.
नाही, छत्तीस चाळीस चव्वेचाळीसचा वास आहे.
म्हणजे काय?
तुम्हाला कळायचं मिस्टर भिकोबा, ते आमचं ट्रेड सिक्रेट आहे.
हा बर.
नजरेनं माप घेणं ही आपली स्पेशालिटी आहे.
हा
भालचंद्र टेलर लेडीज स्पेशालिस्ट, <laughs>
अहो पण स्त्रियांचे उद्याच्या फॅशनचे कपडे शिवायची तुमची स्पेशालिटी आहे ना?
त्यात आपण पारंगत आहोत, पण नजरेनं माप घेण्यात आपली मास्टरी आहे.
बर.
लवकरच मी याच्यावर प्रबंध लिहिणार आहे आणि डॉक्टर मिळवणार आहे.
हो तसलं काय भलतं तर बडबडू नका.
का
अहो आजकाल डॉक्टरेट पदवी कोण मिळवतंय?
अच्छा
अहो कालच बघा ना आपलं ते हे ते घ्या, जाऊ दे त्याच्या आईला नावात काय आहे.
हे हो. हं हं
बरं ते जाऊ दे. हे बघा, मी आलो होतो एवढ्यासाठी.
हं
आज प्रकाश मालकांच्या लग्नाचा तिसरा वाढदिवस आहे.
मग मला माहिती आहे, तुम्ही कशाला सांगायला पाहिजे.
थोडा आहे का हो?
हं
त्यांनी मला बाजारातनं मासे आणायला सांगितले होते, ते मासे आणले तुमच्यासाठी नाही.
हं मग इथं कशाला ठेवताय ते?
सांच्या पारी दीपावली इकडनं येत्याल, त्यांच्या ताब्यात द्यायचं.
हं हं कुठं निघाल तुम्ही?
जा तुम्ही. अहो सँडल घ्यायचा आहे, चप्पल आहे की माझ्याकडं.
तुम्हाला सँडल आणताय का काय? चप्पल आहे.
अहो आज वाढदिवसाला मेरी येणार आहे.
मेरी छत्तीस.
अहो
जातो मी, माप काढा तुम्ही माय मेरी.
अहो टेलर, अहो टेलर, अहो आज तरी ब्लाऊज तयार झालाय का?
कोण आहे? ओ तुम्ही?
हं.
अरे सांगितल्याप्रमाणे कपडे वेळेवर देण्यात तर आपली स्पेशालिटी आहे. एक दिवस उशिरा देऊ पण वेळेवर देऊ. <laughs> उगाच एवढं मोठं दुकान घालून बसलोय.
हो, गेला महिनाभर सारखा असं सांगताय तुम्ही.
गेल्या महिन्यावर असं सांगतोय का? पण काल काय सांगितलं होतं?
हो.
काल काय सांगितलं? आज देतो म्हणून सांगितलं होतं ना, म्हणजे देणार.
हं.
हे घ्या, हे घ्या बारा रुपये.
अहो पैशांचं काही नाही, ट्राय करते.
तुम्हाला नाही पण मला आहे ना.
हां,
अरे कशाला उगाच, काय गरज आहे हो त्याची? एकदा कपडा मशीन खाली गेला म्हणजे अगदी परफेक्ट. <laughs> तरी ट्राय करताय?
तरी ट्राय करते. हो हो.
करा, मरणार बहुतेक आज. अरे भीम्या आतला चिलखत आण रे. वहिनी मेलो आता प्रकाश बद्दल काय सांगा?
चिकट कशाला?
हा हमी घेतली होती आम्ही, हमी घेतली होती आमच्या जीवाच्या कंठस्थ मित्राची. आज तुमच्या लग्नाच्या वाढदिवशी प्रकाश सगळी कामं सोडून तुमच्यावर राहील, खरेदी करेल. पण नाही आला तो, नाही आला. घेशील मी, घेशील मी म्हणून मारतोय मी, म्हणून मारतोय. घेशील मी, घेशील मी. काय नको राहिलं.
तुम्ही कशाला वाईट वाटून घेताय? माझंच नशीब फुटकं.
काय झालं आणखी?
अहो, लग्नाच्या पहिल्या वाढदिवशी सकाळपासून दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत आम्ही एकत्र होतो.
हा बर.
दुसऱ्या वाढदिवशी दुपारी दोन वाजता आला आणि आता तिसऱ्या वाढदिवशी सहा वाजले तरी अजून पत्ता नाही त्याचा.
हम्म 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 हम्म
कुठे गेला असेल तो?
अहो जाणार आहे कुठे जाऊन जाऊन ऑफिसमध्ये फोन करून बघितलं काय?
दोन वाजल्यापासून दर पंधरा मिनिटांनी फोन करते, तिथे नाही येतो. शेवटी चार वाजता एकटीच शॉपिंग करायला गेले.
मग त्यानंतर आला असेल तो. पुन्हा फोन करा, पुन्हा फोन करा.
आत्ताच नाक्यावरून फोन केला, कोणीच उचलत नाहीये.
हम्म हम्म मार्तंडरावांना फोन करा.
आयडिया.
आयडिया. हा या फिरवा.
मार तण ड रा व. हा
मी मार्तंडराव, संस्कृती संरक्षक, सदाचार कॉलनी बोलतोय. कोण आहे?
काका, मी दीपा बोलते. प्रकाश अजून आला नाही.
ओ टेलर, ओ टेलर, हे काय आहे?
हा हा ब्लाऊज आहे,
ते कळलं मला, पण हे काय आहे?
भोक आहे.
असं कसं पडलं?
अरे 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 अरे, तुमच्यासारख्या सुंदर तरुणीला जगातली लेटेस्ट फॅशन माहीत असू नये ना, खरंच दुर्दैव आहे. अहो म्हणजे काय काय उत्तर दक्षिण तुमुंबातली ही लेटेस्ट फॅशन आहे, उजव्या दंडावर भोक.
म्हणजे काय? चला काहीतरी फेकू नका. हां,
आता फेकायचं काय त्याच्यात? फॅशनच्या बाबतीत आपला देश कायच्या काय मागं राहिलाय, जग कुठल्या कुठे गेलंय. <laughs> आत्ता कुठे आपल्याकडे बिन बायांचे ब्लाऊज आलेत. तिकडे दक्षिण निलॉग्रे मध्ये जाऊन बघा, तिकडे नुसत्याच बायांचे ब्लाऊज. <clears throat>
शी, त्यापेक्षा हे परवडले.
होय ना, तेच म्हणतोय. तुम्ही आपलं उगाच हे कसं ते कसं विचारताय. बारा रुपये काढा.
हो, हे घ्या,
<laughs>
येते. हां.
भाऊजी, खरंच ही नवीन फॅशन आली आहे. काय हसताय काय?
अजून नको काय करू.
अजून हा आलेला नाही.
<clears throat> मार्तंडरावांना फोन केला, माता विनू काकांना फोन करा
आत्ताच नाही का केला? अय्या हो, राहिलाच.
आणि त्यांचा फोन झाला की मला सांगा.
हो.
मग तुमचे काका मामा तात्या नाना जे उरले असतील त्यांना फोन करत बसा. सापडेल कुठेतरी, जाणार कुठे जाऊन जाऊन.
विनू काका, प्रकाश कुठेच सापडत नाही, तुम्ही शोधा ना.
परेरा, सिक्वेरा, फर्नांडिस, फुर्टॅडो, फुर लेले बाई.
हो. हम्म. हम्म.
काय लेले बाई, कसं काय, बरं आहे ना?
हम्म.
हा,
परवा तुमच्या त्या मावशीच्या यजमान
ते जाऊ द्या, आधी माझ्या ब्लाऊजचं काय झालं ते जाऊ द्या.
नाही ते भेटले होते, सांगत होते माझ्या.
आज जर माझे ब्लाऊज मिळाले नाही तर माझ्यासारखी वाईट बाई नाही.
नाही तुझी ब्लाऊज तयार आहे.
तयार आहेत ना? द्या बघू.
काय काज करायला दिलेत?
हा ठीक आहे, मग ते येईपर्यंत मी इथं बसून राहते.
काज तुम्ही अंथरून पांघरून घेऊन आलात काय?
काय
आता रात्रभर थांबावं लागणार नाही काय तुम्हाला? आता काज पडलं म्हणजे उद्या नाही काय मिळणार तुम्हाला?
म्हणजे? आहो,
हराम खोर आहे तो. आमच्या धंद्यात लोक हराम खोर आहेत, कधीही वेळेवर द्यायचे नाही. तर मी सांगतो तुम्हाला, मी एवढा या धंद्यात.
म्हणजे याचा अर्थ उद्या मला परत यावं लागणार.
बरोबर.
<laughs> तुम्ही कशाला येत आहे? मी येतो तुमच्या घरी. कुठं राहतो तुम्ही?
हम्म, माझं घर खूप लांब आहे, सात रुपये पडतात रिक्षाला.
सात.
तुम्ही नका तसदी घेऊ, मीच येईन उद्या. हम्म, पण लक्षात ठेवा, उद्या जर माझे ब्लाऊज मिळाले नाहीत ना.
नक्की. हा, आमचं काय ते काजवाल्यांसारखं नाही देणार.
हो का? हम्म, ठाऊक आहे, नेहमीच थापा मारता.
हा
तू बिलकुल काळजी करू नकोस. सबंध पोलीस डिपार्टमेंट लावतो त्याच्या मागे.
छान. भाऊजी, येते मी.
हा निघालात?
हो हो.
झाले सगळे फोन? हा, ए तुमचं हे घेऊन जा.
हे काय आहे?
हे मासे तुमचा कोणतो भिकू भिकू त्याने आणून दिलेत.
हम्म.
रात्री जेवायला तुम्ही मस्त जेवण करा.
हो.
नाही आला ना प्रकाश अजून? एवढी माणसं अगत्याने जेवायला आली, ते तरी कसे जेवणार प्रकाश आल्याशिवाय?
केळा
हा, हा. घोडा.
गोडा गोडा.
देवा दत्तात्रेय, याला सुखरूप घरी येऊ दे रे. पुढल्या वर्षी लग्नाच्या वाढदिवसाला अमेरिकन पिझ्झा करीन हं नैवेद्याला.
पक्की आला.
प्रकाशराव आले.
आता तरी जेवायला मिळेल.
म्हणजे काय साहेब घरला आले अजून?
मग तुला वाटलं का तुला दरवाजा उघडायला म्हणून?
हा
हा काय दे ना घेऊन अन्नाडी कुठलं.
हा
कुठं कुठं शोधलंस रे भिकू?
अगं ह्याला काय सापडणार आहे प्रकाश? माझ्या खात्याचीच माणसं शोधून देतील त्याला. उगाच नव्हे, अकरा इन्स्पेक्टर, तेहतीस हवालदार आणि सात जीप गाड्या लावल्यात त्याच्या मागे.
अरे वा, हम्म. हम्म, आय गं.
काय झालं भाऊजी?
माझ्या पोटात कळ आली. I I I.
नाही, जेवायची वेळ झाली की मला सुद्धा असाच त्रास होतो अगदी. आ.
दीपू, मला वाटतं तू या दोघांना जेवायला वाढूनच टाक.
काय?
<laughs> नाही तुम्ही चला की, नाही ते असी पोचच्या पंक्तीचा लाभ आम्हाला कधी मिळणार आहे? <laughs>
का करूं सजनी आए न बालम.
दीपू,
माझा पक्कू आला वाटतं.
आला इकडं.
साहेब, आरोपीला पकडून आणलाय.
पकडा पकडा.
शहाण्यांनो, हे माझे जावई आहेत.
साहेब माफ करा, त्रास झाला असेल तर.
त्रास कसला आलाय? तुम्ही फक्त तंगड्या मानेत अडकवून हात मागे बांधलेत आणि बोलता येऊ नये म्हणून पोतऱ्यानं तोंड गच्च बांधलं, याला काय त्रास म्हणताय?
नाही, तरी सुद्धा तुम्ही सुखरूप येऊन पोहोचलात, यात सगळं पावलं.
हा मग, अरे काळजीने दीपावलीचा जीव थाऱ्यावर नव्हता, आम्ही सुद्धा चिंतेत होतो.
I was so upset.
खरंय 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 तुझं म्हणणं मेरी, खरंय.
तिथून ऐकू येतं.
आम्ही जेवलो पण घास उतरत नव्हता घशाखाली.
कोणाच्याच?
तुमच्या पण ना?
हो मग?
वाटलंच मला.
Thank you very much. You have done your duty. You may go.
अगं पण मला एक कळत नाही, एवढा द्राविडी प्राणायाम कशासाठी केलास?
अरे तुझा कुठंच पत्ता लागेना.
तुला चिठ्ठी नाही मिळाली? त्यात स्पष्ट लिहिलं होतं मी लार्सन अँड टुब्रोच्या साईटवर फोटोग्राफी सेशनसाठी जातोय, रात्री नऊ वाजता येईन, स्पष्ट लिहिलं होतं.
अगं, ग, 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 ग.
याला काय झालं आता?
माफ करा साहेब, माफ करा.
काय झालं?
अहो अहो मेरीचं सँडल घेण्याच्या गडबडीत मी चिठ्ठी द्यायची विसरूनच गेलो पाक.
हा
त्या सँडल टक्कर फोडा माझं.
कुठे आहे ते?
हे काय
लात घालीन धरून, सँडल नाही चिठी दे.
ही घ्या.
नाही हं काका, माझी चिठी नाही हं वाचायची.
चला चला, Come on,
चला मंडळी चला.
गेले सगळे. चला.
अरे मी एस एन डी टीची होम सायन्सची स्कॉलर.
हा. हो, मग आता काय त्याचं?
मला शोभतं का हे?
क- काय शोभायचंय?
नवऱ्याला उपासच ठेवते मी.
हे बघ, आता रात्रीचे बारा वाजलेले आहेत. ह्याच्या पुढे दोन तास स्वयंपाक करणार.
हो.
त्यानंतर आग्रह कर करून मला खायला घालणार, मग मी झोपणार.
हो ना. हो.
चला. हो म्हणते.
अरे पण तुला उपासच ठेवायचं म्हणजे.
आधा है चंद्रमा रात आधी, रहन जाए तेरी मेरी बात आधी.
अय्या!
आधी आधी राहिली. अरे काय झालं काय तुला?
अरे मी मोठ्या हौसेनं सगळ्यांसाठी केक केला होता, गोंधळात विसरलेच.
मग मग संक्रांतीचं वाण वाटतात तसं प्रत्येकाच्या घरी जाऊन केक वाटणारच की काय?
नाही रे, तुझ्यासाठी आणते.
हा, मग नको नको, माझ्यासाठी नको.
उपासच कसा झोपणार आहेस तू?
अगं माझ्या पोटाची काळजी नको करू. परमेश्वरा, अरे खाऊ घालण्यापेक्षा इतर अनेक महत्वाची कर्तव्य बायकोची असतात, हे हिला कधी कळणार आहे रे? आता ही केक आणणार, मग मी खाणार आणि मग <laughs> जाऊ दे, खाऊन झोपा.